सरकारने आज नवीन शासन निर्णय काढून मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना एस सी बी सीच्या मिळालेल्या हक्काचं आरक्षण संपवून टाकलेलं आहे, असा आरोप मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक आबासाहेब पाटील यांनी केला आहे. या जी आरमुळे मराठा एस सी बी सीमधून नियुक्त झालेल्या विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस आणि खुल्या वर्गातून हद्दपार करण्यात आलेला आहे, असं आबासाहेब पाटील यांनी म्हटलं आहे. अशा विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एसमध्ये वयोमर्यादा मिळणार नाही. त्याचप्रमाणे ई डब्ल्यू एसच्या जागा वाढवल्या गेलेल्या नाहीत. बाकीचे विद्यार्थी खुल्या वर्गात टाकण्यात आलेले आहेत. त्यामुळे खुल्या वर्गाचा मेरिट या ठिकाणी लागणार आहे. एस सी बी सीच्या मेरिटप्रमाणे नियुक्त झालेले विद्यार्थी या सर्व निवड प्रक्रियेतून बाद झालेले आहेत, असं पाटील यांनी म्हटलं आहे.
आज पंधरा जुलै राज्य सरकारनं एस सी बी सीच्या माध्यमातून एक जी आर काढलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून मराठा एस सी बी सीमध्ये निवड झालेले सगळेचे सगळे विद्यार्थी निवड प्रक्रियेतून बाहेर पडणार आहेत. त्यांना ई डब्ल्यू एसमध्ये फायदा होणार नाही, त्या ठिकाणी वयोमर्यादा मिळणार नाही. बाकीचे खुल्या वर्गात सगळ्या जागा कन्सिडर केल्यामुळं त्या ठिकाणी एस सी बी सीचे मेरिटचं जे कन्सेशन मिळालं होतं ते त्या ठिकाणी मिळणार नाही. आणि यामुळं आज जे पुढं परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना सुद्धा परीक्षेमध्ये तिथं एस सी बी सीचा लाभ भेटणार नाही, खुल्या वर्गातून परीक्षा द्याव्या लागणार आहेत. आणि याच्या माध्यमातून आजचा जो जी आर काढला, अन्यायकारक जी आर या सरकारनं आज काढलेला आहे, यातून मराठा विद्यार्थ्यांना कोणताही फायदा होणार नाही. शासकीय सेवेतून हद्दपार मराठा समाज आज झालेला आहे आणि आज आरक्षण खऱ्या अर्थानं संपवून टाकलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर या सगळ्या विद्यार्थ्यांना अधिसंख्य पदं निर्माण करून यांना शासकीय सेवेत निवड करून घेण्याचं आम्ही वारंवार मागणी केली होती, परंतु सरकारने या मागणीला केराची टोपली दाखवली आणि आज अखेर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. सगळेचे सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी बाद केलेले आहेत. या सरकारचा मी आपल्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी मराठा क्रांती ठोक मोर्चा जाहीरपणे उभा आहे. सरकारनं चार दिवसामध्ये हा जी आर रद्द नाही केला तर एम पी एस सी कार्यालयावरती मराठा क्रांती ठोक मोर्चाचा धडक आंदोलन त्या ठिकाणी असेल आणि या आंदोलनातून कायदा सुव्यवस्था बिघडल्यास सर्वस्वी जबाबदारी हे सरकार असेल. पहिला मराठा विद्यार्थ्यांचा प्रवर्ग निश्चित करा. यांना तेरा टक्केच्या जागा कुठून कन्सिडर करणार आहेत, कशा देणार आहेत, ज्या आमच्या हक्काच्या जागा मिळाल्या होत्या त्या जागा तरी आम्हाला द्या. पुढे येणाऱ्या परीक्षा संदर्भामध्ये आम्ही निर्णय घेऊ, परंतु जे झाले त्याच्या आम्हाला हक्काच्या जागा आम्हाला द्या, एवढीच विनंती या सरकारला आम्ही करतो.
दरम्यान हा निर्णय चार दिवसात मागे न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील आबासाहेब पाटील यांनी दिला आहे. Bureau report, Navmaharashtra news, Pune.